हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप दिवसानंतर असा लाँग व्हिडिओ फुल व्लॉग मी अपलोड करणार आहे, कारण की आत्ता सध्या तुम्ही बघितलं असेल तर मी जास्तीत जास्त मिनी व्लॉग शेअर करते आणि तुम्ही सगळे मिनी व्लॉगला खूप सारं प्रेम देताय. तर म्हटलं चला तुमच्यासोबत फुल व्हिडिओसुद्धा शेअर करू. आणि तसंच मला एक कमेंट पण आली होती की व्हिडिओ काय येत नाही आहेत, कारण की थोडासा गॅप पडला ना की मग व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं ह्याच्यामध्ये खूप कंटाळा येतो आणि माझ्या बाबतीत सेम तसं झालं होतं. मलाही थोडासा गॅप पडला त्यामुळे खूप कंटाळा आला होता. पण मिनी ब्लॉग शेअर करते तर तुमचं खूप सारं प्रेम भेटते व्हिडिओला, त्यामुळे म्हटलं चला की आता इथून पुढे अधूनमधून का होईना पण फुल व्हिडिओ तरी तुमच्यासोबत नक्की शेअर करावं. आणि आता व्हिडिओ मी शूट केलेले आहेत, जे काय आहेत तेही तुमच्यासोबत शेअर करेनच आणि मिनी व्लॉग तरी मी रोजच व्हिडिओ शेअर करणार आहे, आणि कारण तुम्हाला मिनी व्लॉगसुद्धा बघायला खूप आवडतात, त्यामुळे मग मी आत्ता सध्या जास्त तरी रोज मिनी व्लॉग अपलोड करणारच आहे, पण फुल व्हिडिओसुद्धा मी आता टाकण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ आहे मंगळवारचा आणि त्या दिवशी बनवायची होती कडकणी आणि आजचा रंग होता गुलाबी. तर मी संध्याकाळी जाणार होते गरबा खेळायला, त्यामुळे म्हटलं की संध्याकाळी जाताना छान असा ड्रेस घालून जाऊ. त्यामुळे मग स सकाळी फक्त अशी शॉर्ट कुर्ती होती माझ्याकडे, सिम्पल अशी गुलाबी रंगाची, ती घातली. आणि तसंही आज ना कडकणी बनवायची होती, त्यामुळे मग पीठ हे सगळं लागतंच कपड्यांवरती. मग परत संध्याकाळी गरबा खेळायला जायचं होतं, त्यामुळे मग परत कपडे तसेच घाण नको व्हायला, त्यामुळे मग मी म्हटलं की संध्याकाळी जाताना छान असं रेडी होता येईल. पण संध्याकाळी मला काही व्हिडिओ घेता आला नाही, कारण की मला जमलंच नाही व्हिडिओ घ्यायला. त्यामुळे मग जे काय आहे तर ते फक्त मी तुम्हाला आत्ता पुरतंच दाखवलेलं आहे. संध्याकाळी गरबा खेळायला गेले होते पण काय मला व्हिडिओ दाखवता आला नाही. पण गरबा तर खेळायला गेले, पण नंतर माझी तब्येत एवढी बिघडली की शेवटी मला दुसऱ्या दिवशी दवाखान्यामध्ये जाऊन यावं लागलं. नाहीतर इंजेक्शन गोळ्या, त्यामुळे नको वाटतं, पण शेवटी पर्याय नाही. तब्येत म्हणजे गोळी औषधे तर घ्यायलाच लागतं, बरं वाटलं नाही तरी. पण आता थोडंसं बरं वाटतंय आणि आवाजावरूनही तुम्हाला समजत असेल आवाज माझा थोडासा चेंज झालेला आहे, कारण बरं वाटत नाही आहे मला त्यामुळे. पण दिवसभर काय वाटलं नाही, म्हणजे थोडंसं मला आधीपासूनच थोडंसं बरं वाटत नव्हतं, पण संध्याकाळी गरबा खेळून आल्यानंतर मला जास्तच झालं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी दवाखान्यामध्ये जावं लागलं.
आणि गोळ्या औषध खे घेतलं, त्याच्यामुळे थोडंसं आता बरं वाटते. तर इथे बघा कामाला लवकरच सुरुवात केली होती मी, कारण म्हणलं लवकर आवरून घेतलं की बरं वाटतं. आणि ते कडकणीचं पीठ हे सगळं मळायचं अजून बाकी, म्हणजे मळून ठेवलं होतं मी, पण मशीन जे आहे तर ती बाहेर काढून ठेवली, कारण की मोकळी जागा अशी भेटली की मला व्यवस्थित व्यवस्थित असं पेपरवरती पेपर अंथरायला जागा भेटेल आणि व्यवस्थित कडकण्या बनवायला पण मोकळी जागा भेटेल, त्यामुळे मशीन बाहेर ठेवली. आणि ते बेसन गव्हाचं पीठ छान असं मिक्स करून घेतलं, गुळाचं पाणी अगदी थोडंसं बनवलं होतं आणि ते पिठामध्ये घालून छान मळून घेतलं. आणि थोड्या वेळासाठी म्हणजे एक पाच दहा मिनटंच ठेवलं असेल मी पीठ कणिक भिजवून. आणि त्यानंतर मी एकसारखे असे गोळे तयार करून घेतले आणि एकसारख्या कडकण्या अशा बनवून घेतल्या. मी मला तरी कडकण्या इतक्या आवडतात ना की मला खूप कडकण्या आवडते. आणि आता बघा काही जण मैद्याची पण बनवतात, पण मला इतकंसं म्हणण्यापेक्षा मला मैद्याची कडकणीच आवडत नाही, माहिती नाही, पण ती टेस्टला काहीतरी वेगळीच लागते. आता ज्याची त्याची आवड, तर मी तरी मी म्हणण्यापेक्षा आमच्या इक आमच्या घरात तर आम्ही म्हणजेच आपलं बेसन आणि गव्हाचं पीठ ह्याचीच आम्ही कडकणी बनवतो आणि आम्ही लहानपणापासून त्याचीच कडकणी खात आलो आहे, त्याच्यामुळे मला तरी हेच आवडतं. मैद्याची मला नाही आवडत, म्हणजे इतकी काय टेस्टला भारी लागत नाही, पण ज्याची त्याची वेगवेगळी आवड आणि बनवण्याची पद्धतसुद्धा वेगळी. तरी ते एकसारखे आता खरं सांगायचं ना तर आज ना एकतरी तब्येत पण ठीक नव्हती, सकाळपासून थोडंसं होतं व्यवस्थित, पण संध्याकाळी जास्त बिघडली. पण इथे ना कडकणी करत बसल्या लाटताना ना मान आणि पाठ कामातून गेली आणि नंतर न कडकणी तळायला घेतलं तेव्हा मात्र पायसुद्धा खूप दुखायला लागले, कारण की एकतरी ना शेगडी जी आहे तर ती खाली घेता येत नाही आणि किचन कट्टा इतका छोटा आहे ना की वरती चढून बसावं आणि निवांत कडकणी तळत बसावं असं पण होत नाही आहे. त्यामुळे मग उभा राहूनच मला कडकण्या सगळ्या तळून घ्याव्या लागल्या. आणि आता जास्त पीठ मळलेलं नव्हतं, तुम्हालासुद्धा व्हिडिओमध्ये दिसतच असेल, पण तरीसुद्धा एकटीने करायचं म्हटलं की त्रास तरी होतोच, सोबतीला कोणतरी मदतीला असलं की बरं वाटतं. पहिले तरी कडकण्यासाठी पीठ ना मी अगदी थोडंच मळलेलं होतं, कारण की एकतरी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे म्हटलं की थोडंसंच करू, कारण की एकतरी ना एकटीला करायचं म्हटलं की त्रास होतो, कोणतरी सोबतीला असलं की बरं वाटतं, पण एकटीला करायचं होतं त्यामुळे म्हटलं की थोडंसंच पीठ भिजू. पण जेवढं बघू शकता तुम्ही ते दोन पेपर तरी कडकण्या झाल्या होत्या, एक डबा भरून झाल्या होत्या, बस म्हटलं तेवढंच. आणि ते बघू शकता कपडे पण पूर्ण म्हणजे असे घाण झालेत, पीठ हे सगळं थोडंफार तरी पीठ कपड्यांवरती साड सांडतंच लाटताना.
आणि परत मग कपडे घाण होतील, त्यामुळेच मी ड्रेस जो आहे तर तो सकाळी नव्हता घातला. संध्याकाळी जेव्हा गरबा बघायला जाईल किंवा गरबा मी खेळला पण होता तर म्हटलं तेव्हाच छान असा ड्रेस घालता येईल, त्यामुळे आत्ता नाही घातला. तर इथे एकसारख्या कडकण्या मी करून घेतल्या. त्यानंतर मग आता काही बनवत असेल ना जेवण तर असं मध्ये काही काही ना संपलं ना की नको वाटतं. तर ते कडकणे तळायचं होतं आणि तेल संपलं होतं पहिले, तरी तेल काढून घेतलं मी. आणि आता चला तुम्हाला ना कडकणी तळण्याची एक ट्रिक सांगते, जसं मला समजले तसं, कारण की आपण प्रत्येक वेळी बनवू तेव्हा त्यातून काही ना काहीतरी शिकायला भेटतंच. आणि आता माझे व्हिडिओ बघणारे तर बरेच असे म्हणजे छान असे अनुभवी असतील ज्यांना परफेक्ट असं बनवता येत असेल, पण ज्या नवीन शिकणारे आहेत तर त्यांच्यासाठी एक ट्रिक सांगते. तर आपण जेव्हा कडकणी बनवतो ना आणि तळताना बघा तेलामध्ये तळताना ना कडकणीचा हलकासा कलर चेंज झाला ना की कडकणी लगेच बाहेर काढा, नाहीतरी मग कारण त्याची तळण्याची प्रोसेस बाहेर काढल्यानंतरही असतेच चालू, कारण की मग नंतर ना जेव्हा आपण तेलातून कडकणी बाहेर काढू आणि थंड होईपर्यंत त्याचा कलर इतका डार्क होतो ना की त्यामुळे ते खाताना करपल्यासारखं लागतं किंवा दिसताना पूर्ण काळपट दिसतं, त्यामुळे दिसतानाही चांगलं लागत नाही आणि खातानाही चवीला चांगलं लागत नाही. त्यामुळे तळतानाच थोडासा हलकासा लाईट कलर झाला म्हणजे थोडासा कलर कडकणीचा बदलला ना की लगेच कडकणी तेलातून बाहेर काढून घ्या, कारण की बाहेर काढल्यानंतर परत त्याचा कलर थोडासा चेंज होतो. त्यामुळे तेलामध्ये जर तुम्ही कडकणी पूर्ण अशी लालसर होईपर्यंत जर तळली ना तर मग ती बाहेर काढल्यानंतर पूर्ण असं कलर त्याचा इतका काळपट होतो आणि खाताना करपल्यासारखं लागतं. आता माझा अनुभव तर असा आहे, बाकी तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की कसं आहे माहिती आहे का, कारण माझे व्हिडिओ बघणारे आता तुम्ही बरेच असे अनुभवी असतील की त्यांना मस्त छान छान असं बनवता येईल, पण मला जसं माहिती आहे किंवा मला जसं समजलं बनवत असताना नवीन नवीन काय ना काहीतरी आपण त्यातून शिकतच असतो. तर मला असं वाटते, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करू जेणेकरून तुम्हालाही कळेल. त्यामुळे तरी ते बघू शकता एक डबाभर होईल अशा कडकण्या झाल्या होत्या आणि माझी तर फेवरेट आहे कडकणी, म्हणजेच गव्हाच्या पिठाची, मैद्याची मला इतकीशी आवडत नाही. तर हे सगळं आवरून घेतलं, माझं झालं. त्यानंतर मग पहिले तरी बसले थंडगार पाणी पिलं. आता ते घसा खराब होता तरीसुद्धा मी थंडगार पाणी प्यायला घेतलं होतं फ्रीजमधलं, कारण की गरम होत होतं बाहेर किती पाऊस पडला ना, कारण आता सध्या नवरात्रीमध्ये पाऊस तर भरपूर पडतोय, त्यामुळे ज्यांना गरबा खेळायला आवडतं, दांडिया हे सगळं खेळायचं, त्यांचा मात्र मूड ऑफ होतोय. आणि मी तरी दोन तीन वेळा गरबा बघायला जाय जाता जाता थांबले, कारण पावसामुळे एवढा असा पाऊस पडत होता आणि ते पण छान असे रेडी झाल्यानंतर, रेडी व्हायच्या आधी पाऊस नव्हता, त्यामुळे मग मी तयार झाले ड्रेस वगैरे घालून आणि नंतर पाऊस पडायला लागला, त्यामुळे असं दोन तीन दिवस माझं जाणं झालंच नाही. पण आज संध्याकाळी मी गेले होते बघायला.
इथं घसा माझा खराब आहे, त्याच्यामुळे ना माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल तर प्लीज समजून घ्या. त्यानंतर मग देवापुढे नैवेद्य दाखवलं संध्याकाळी. दुपारी बनवून घेतलं होतं पण नैवेद्य मी संध्याकाळी दाखवला, कारण की फ्रेश वगैरे झाल्यानंतर म्हटलं देवाची जे जेव्हा दिवाबत्ती करण्याची वेळ असेल तेव्हाच म्हटलं नैवेद्य दाखवू. त्यामुळे ते कडकणी देवासमोर ठेवली आणि आता कशी झाली होती मला माहिती नव्हतं, कारण की खाऊन नव्हती बघितली म्हणून. त्यानंतर मग धूप वगैरे लावला आणि असा होता आजचा दिवस. बाय.